जय श्रीराम.
दोन हजार सात पासून ओळख आहे आमची. Hey guys, good evening. आता सध्या वाजलेत साडेसहा आणि आता आज पण साडेसहा वाजले आणि आता मला जायचंय शूटला. शूटला सॉरी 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 शूटला नाही, मला इंदापूरला जायचंय. आणि इंदापूरला एक प्रिंटरचा एक हे पण झालंय खराब, ते नीट करायचंय. प्रिंटरचं काय म्हणतात त्याला, कार्ट्रिज खराब झालंय, ते पण भरून आणा आणायचंय. आणि बाकीचं थोडंसं काम आहे ते पण करायचंय. तर चला निघूया आणि जाऊ मोठं ब्लॉग करतच. पण दिवसभर काम असल्यामुळं काय होतंय की ब्लॉग करता येत नाही, डेली एका जागेवर बसून काय काम करणार. पण एक सेफ्टीसाठी मी कॅमेरा म्हणजे पुढे लावतोय, कारण का माझ्या ह्या मी तुम्हाला म्हणलेलं काय, कारण का बऱ्याच अडचणी आल्या त्या का गाडी चालवताना, त्यामुळं काय करतोय की आता सेफ्टीसाठी आपण पुढं कॅमेरा लावतोय पुढं, कारण सेफ्टी लय महत्त्वाची. कारण का पुढं पुढं येणारी माणसं गाडी आड चुकून आडवी आली काय आली की डायरेक्ट अंगावर धावून येतात, कुठं काय करतात. पण जी सेफ्टीसाठी ते ज्या गावातले माणसं आहेत त्या ठिकाणचे माणसं असतात, डायरेक्टच एक तास लागे अंगावर धावून येतात. पण आताचा नाही किस्सा, ही मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीचा किस्सा सांगतोय. तेव्हापासून मी परत जास्त शूट वगैरे केलेलं नाही. आणि जिथं जात होतो त्यावेळेस मी शूटला जात होतो ना, त्यावेळेस आम्ही दोघं जण जोडीने असायचो, मित्र आणि मी. त्यावेळेस काय एवढा प्रॉब्लेम आला नव्हता, पण ॲक्च्युली आता सध्या सारखे प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळं म्हणतोय मी आता सध्या तर आता मी सेफ्टीसाठी हा कॅमेरा मी पुढे लावतोय. आणि आता निघायचं, जाता जाता जेवढं शूट करतात ते तेवढं करायचं, आणि जे काय समोर दिसतंय तेवढं पण आपण ते ब्लॉकसाठी सेफ्टीसाठी लागायचं. तर चला निघूया, डायरेक्ट गाडीवर भेटूया. त्यावेळेस निघायचं होतं पण मला थोडंसं परत अडचण आली, कशा हात ते गॉगल राहिला होता. बाकीचं चला हे पण काय अरे ब्लॉगर आहे बोलायचं आहे ना ते, त्याच्यामुळं मला निघायचंय. तर चला निघूया. बाकी कसे आहात? मस्त आहेत ना? हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. असल्याने सेहत ठीक राहते. तर चला आता डायरेक्ट गाडी गाडीवर भेटूया. लय आता जास्त बकवास करत बसायचं नाही, चला निघूया.
चला निघूया. गाडीचं वॉर्मअप पण झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तो चला निघूया निघूया निघूया. हा शब्द आपला दोन वेळा तीन वेळा झालेला आहे. तर चला <laughs> परत एकदा चला. <laughs> माईकचाच हे मोठा प्रॉब्लेम आहे की कसं काय आहे, मला आता हेल्मेट चेंज करावंच लागणार आहे. आणि करूया काहीतरी जुगाड करूया, काहीतरी जुगाड करावंच लागेल. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. आता वेदर पण इतकं म्हणजे थंडी कमी कमी होत चाललेली आहे. हवामान आता थंडी पूर्ण कमी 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 कमी. आता जवळ टेम्परेचर असेल की पंचवीस सव्वीसच्या आसपास त्या वेदरचं टेम्परेचर. हां, पंचवीस सव्वीस असणार आहे, कारण मी दुकानात येताना चेक केलं होतं, पंचवीस सव्वीसच्या आसपास दाखवत होता. पण आता कसं जसं हे होईल तसं थंडी होणार. आणि असं म्हणतात की ज्यावेळेस आपली होळी होती <clears throat> धुलिवंदन, त्या दिवशी आदल्या दिवशी काय होळी वगैरे असते ना, त्यावेळेस थंडी पूर्ण बंद होते. वीटभट्टी किती लाईट लावल्यात वीटभट्टीला. <laughs> सगळ्या बाजूने सर्व अख्ख्या जेवढे एरियात वीटभट्टी आहे तेवढ्या अख्ख्या एरियामध्ये लाईट लावली आहे. हाय भाई, इंडिकेटर सुद्धा लावा ना ट्रकवाला, ज्यावेळेस त्याला यायचं ह्या साईडला इंडिकेटर सुद्धा लावा. <coughs> सरडेवाडी टोल नाका. एकेकाळी ट्रॅफिक असायचं, आता नाही ट्रॅफिक होत, पण मा-, मागच्या पंधरा दिवसात ज्या ट्रॅफिक व्हायचं इथं इथपर्यंत लाईन लागायची, इथपर्यंत. त्याच्या मागं पण लाईट लाईन गेलेली. हो, अचानकच वळण आलं. अचानक नाही, वळणच आहे इथं, तर अचानक कसं येईल? <laughs> आता नाही एवढी गर्दी.
काल हेच दाखवायचा प्रयत्न करत होतो की आपण मी ज्या साईडने चाललोय त्या साईडने अपोजिट साईडला ज्यावेळेस सूर्य सूर्यास्त होतोय त्यावेळेस च्या वरच्या जी शेड आहे काय जबरदस्त दिसते ना ही शेड, एक नंबर. थोडस डार्क, त्याच्या पुढे रेड, त्याच्या पुढे थोडंफार सिल्वर, असं मी दोन तीन कलर दिसते ते. <laughs> थोडा थोडा ऑरेंज पण आहे, रेड पण आहे, भारी वाटतात. ब्युटिफुल. काय नजारा दिसतोय राव, जबरदस्त दिसतोय पण जबरदस्त. रोडचं काम अजून किती दिवस चालतंय काय माहिती, पण ज्यावेळेस हा ब्रिज होईल त्यावेळेस इथल्या ह्या मार्केट चांगलं येईल बरं का, पण पलीकडच्या ज्या ब्रिजच्या शेजारी जे मार्केट आहेत जे दुकान आहे, होय काय लावलंय, चल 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 चल, कशाचा चाल झाला, <laughs> काहीतरी पेटवलं, फडबीट पेटवलेला दिसतोय तिथला, फड फड ऊस तुटून गेलेला तिथला फड, फड म्हणजे आता <coughs> ऊस तुटून गेलेला तिथला फड आहे तो. हो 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 हो, जावा जावा तुम्ही जावा. आता कसं आहे तुम्ही आता महत्वाचे. तारी गाडी पलीकडनं पण पण मी जाऊ शकतो, कारण का तिला येऊ शकला वेळ आहे, तिला पण येऊ शकला वेळ आहे, त्यामुळे आपण जाऊ शकतो. <coughs> हम्म. आत्ता गडी आडवा आलता डायरेक्टच हे पडून ह्या लाईनला, त्यासाठी सेफ्टी माझा त्याला कॅमेरा बंद होता. काय राव अवघड आहे यासाठी.
नुसतं हॉर्न दिला तर डायरेक्ट झाला असता ऍक्सिडेंट. मागं बघा ना काय नाही, डायरेक्ट डायरेक्ट गाडी घालते साईडला. अवघड आहे, कसे चालवतात गाडी कसं काय कळतच नाही. परत <laughs> मागण्यात तो येऊन धडकला ना, असं झालं ना तसं झालं. <laughs> बाकीची कारण असतात परत. एक प्यार का नगमा है, कहानी. ओए ओए, देखने का नहीं, देखने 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 देखते नहीं हो तो कैसे चलेगा. ओहो, अप्पा है का? आलोय आता इंदापूरमध्ये. इथं तर लय सांभाळून गाडी चालवावं लागते, लय सांभाळून, कारण का हो काही आलेलं इंडिकेटर दिला नाही, डायरेक्ट खापकिनी गाडी आली बाहेरली, डायरेक्ट आडवी गाडी मारतात डायरेक्टच. आज का आहे काय नाही. हो, संक्रांत आली ना आता, इथून पुढं संक्रांतीचं चालू. संक्रांत आहे ना चौदा तारखेला संक्रांत आहे, मकर संक्रांत. ओय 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 अंकल, कसं आहे का लगेच गाडी इंडिकेटर नाही का नाही घातली लगेच आडवी. चला, सिटी है भाऊ सिटी. एक लाईन मध्ये तर गाडी चालवत नाहीत. हा गडबड आहे, चल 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 जा पुढं, गडबड आहे तुला. ओय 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 ए राम. हो हो, हो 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 हो. आपल्याला पलीकडल्या साईडने जायचंय, इंडिकेटर मारायला लागेल पलीकडल्या साईडने, कारण का अपोजिट परत तिथून रोड नाही आहे, त्यावेळेस अवघड आहे. असले तर ह्या साईडलाच आहेत. आहेत का आहेत का आहेत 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 मुलक आहेत. हो हो.
चला इथनं शूट झालेलं आहे. आता लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं पाठीमागं दिसती लाईट, त्यामुळे शूट होत आहे. आता काय करायचं. आणि नॉईस पण भरपूर येत ते. चला
चला जाऊया आता. झालेले आता हे एक तर काम, आता दुसरं काम आहे, बघू होतंय का. झालं तर चांगलीच गोष्ट आहे, आणि नाही झालं तर मग काय अडचणी परत एक दोन दिवसांनी पाहावंच लागेल. इकडं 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 राम. ही आहे कालठण रोड. इथून कालठण आहे पाच किलोमीटर, पाच ते सहा किलोमीटर कालठण आहे. या कालठण रोडला पण भरपूर भरपूर अशी दुकान आहे, ती दवाखाना आहे इथं. आणि सगळ्यात मोठी दोन दवाखाना म्हणजे सरकार दवाखाना पण ह्या साईडला आहे, शिक्षण सोसायटी ही सगळं. आणि सगळ्यात मोठं ही म्हणजे लहान मुलांचं कदम हॉस्पिटल. साईडला जाऊया जरा, थोडंसं थांबूया जरा, गर्दी करतो भरपूर. चला इथलं पण काम झालेलं आहे, जाऊया. अला का ह्यांना एक एक मोठा प्रॉब्लेम आहे, ह्यांना दुसराच रस्ता नाही, त्यामुळे ह्या ट्रॅक्टरवाल्यांना मेन इंदापूरमध्ये हे असं म्हणजे यावं लागतंय अशा गर्दीतनं. तिथनं एक त्यांना स्पेशल तिकडे साईडला रोड असेल ना तर ते जात्याल. दुसऱ्या कामाकडे जाऊया, दुसऱ्या कामाकडे. चला एक फोन आला, आता कोणाचा फोन आलाय बघावं लागेल. बम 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 बम. Innova Crysta. Oh no, brake दाबला लगेच. काय भानगड आहे, ट्रॅफिक एवढं कशामुळं?
कशाची एवढी गर्दी? हो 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 हो, म्हातारी आडवी इथं गर्दी. एल ई डी वॉल लावली बाबाने पुढं. प्रचार चालू आहे, प्रचार. त्या गाडीला आता वळायचं असं, पण पलीकडल्या साईडला जाऊया जरा, इकडंच पुन्हा थांबूया जरा. डोक्यालाच कशाला टेन्शन घ्यायचंय, बरोबर वळायचं होतं त्यामुळं आपण बरोबर इकडं आलो. ओ नो, थांबा, असं का करता? जरा मित्राकडे लय दिवस झालं मित्राची गाठ भेट नाही, जरा गाठ भेट घेऊया मित्राची. आईला काय रस्ता सापडतो का नाही? हा, हे सापडला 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 सापडला. उई, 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 शाबास.
ते आलतो इथं मित्रापाशी न्यायचा मित्र आहे असा, जायचंय ना. चल काहीतरी नाश्ता पाणी तरी घेऊ काहीतरी. काय क्वालिटी कसली वाटते, एक नंबर. मग ते टेलर आहे आमचा मित्र जुळतात, जवळजवळ दोन हजार सात पासन ओळख आहे आमची. तेरा ते किती वर्ष झाले आपल्याला आता आहे की नाही? बारा ते तेरा वर्ष होत आले आता, सगळ्या पंधरा वर्ष होत आले. चला यावं म्हणलं नाश्ता पाणी करावं जरा थोडंसं, मित्रापाशी भेटलेलं लय चांगलं. आवाज तर काय माझा सगळा ते ॲलर्जीने सगळा बसलाय आवाज माझा. हा बघित तर अंधारात पण कसलं वाटतं. चला
चला, आता सगळं काम झालेलं आहे. जवळजवळ आता साडेनऊ पावणे दहा वाजत आले आहेत. आता निघायचं आहे घराकडं. आणि समोर बघा कसला जबरदस्त तर हो, अंगावर काटे फुटले राव. जय श्रीराम, जय श्रीराम. काय जबरदस्त बॅनर लावलेला आहे, एक नंबर, जबरदस्त आहे राव, जबरदस्त. जय श्रीराम.
ए गुड मॉर्निंग. काय नाही, रात्री परत उशीर झाला, परत म्हणलं ब्लॉग नको, कारण का अंधार होता ना, ते जास्त मुळे काय ब्लॉग पण केला नाही रात्री. आणि येताना परत काय मित्र इंदापूरला गेलो, मित्रापाशी परत परत भेटलो होतो. परत परत काय <clears throat> थोडंफार नाश्ता केला, नाश्ता काय दाखवला नाही काय केलं. तर चला, हा ब्लॉग बराच मोठा झालेला आहे. ह्या ब्लॉगमध्ये जर काय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल एक घंटा दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.